खऱ्या अर्थाने हा देशद्रोहच आहे. हा औरंग्या आला कशाला आपल्याकडे? आपल्या महाराष्ट्राचा घास घ्यायला आला. आपले मंदिरं उद्ध्वस्त केली, आया बहिणींचे अब्रू लुटली. त्यांनी काय काय केलं? का औरंगजेब का आपला संत होता? का कोणाचा सगळे सोयरा होता? का कोणाचा नातेवाईक होता? कोण लागतो औरंग्या? कोण आहे औरंग्या?
सतरा मार्च सोमवारी संध्याकाळी साडेसात वाजता महाराष्ट्राच्या उपराजधानीत एकच भडका उडाला. जणू पुन्हा एकदा कुठल्या तरी अमानुष हुकुमशहाचं आक्रमणच झालं आणि त्यानंतर पाहायला मिळाली दगडफेक, हाणामाऱ्या, जाळपोळ आणि मानवतेचा बळी. नागपूरच्या महाल परिसरात हिंसाचार उसळला आणि यानंतर सुरू झाली तोडफोड. विशाळगड हिंसाचार, परभणी संविधान विटंबना प्रकरण, सूर्यवंशी हत्या प्रकरण, देशमुख हत्या प्रकरण, महिलांवर होणारे अत्याचार, भर रस्त्यात होणारी मारामारी आणि आता नागपूर हिंसाचार. ही सगळी प्रकरणं जेव्हा समोर येतात तेव्हा महाराष्ट्रात कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होतं. महाराष्ट्रात वारंवार अशांतता निर्माण का होते? पोलिसांची तयारी कमी की प्रशासन हात टेकतंय? अशा घटनांचे वारंवार होणे ही राज्य सरकारच्या अपयशाची लक्षणे आहेत का? समाजात सातत्यानं द्वेष पसरवण्याचा प्रयत्न होतोय का? ही प्रकरणं समाजात फूट पाडण्यासाठी कारस्थानं आहेत का? की धार्मिक तेढ वाढवण्यासाठी सुनियोजित कट? सत्ताधाऱ्यांकडून गैरजबाबदार आणि भडकवणारी भाषा का वापरली जातीये? मंत्री स्वतःच समाजात तेढ निर्माण करतायत का? सरकारच्या वतीनं कोणतीही कठोर कारवाई का होत नाही? नागपूर सारख्या प्रबुद्ध शहरात अशा लाजीरवाण्या घटना का घडतायत? असे सगळे प्रश्न आता तोंड वर काढून महाराष्ट्राच्या सामाजिक सलोख्याच्या ऐतिहासिक अस्मितेला डाग लावत आहेत. जनता आता संभ्रमात पडलीय. वर्तमानात जगून भविष्याचे वेध घ्यायचे की भूतकाळातील घटनांवरून पुन्हा पुन्हा झगडत बसायचं? नक्की कोणत्या प्रश्नांवर विचार करायचे? नमस्कार मंडळी, मी प्रज्ञा आणि तुम्ही पाहताय न्यूज अनकटचा हा स्पेशल रिपोर्ट. आत्ताच उच्चारलेल्या अनेक प्रश्नांची जंत्री सध्या समोर येतेय, कारण याला निमित्त ठरतोय नागपूरमध्ये सुरू असलेला हिंसाचार. तर चला पाहूयात नेमकं का आणि काय घडलंय नागपूरमध्ये. दोनशे ते दोनशे पन्नास लोकांचा ताफा, तोंडाला रुमाल बांधून, हातात शस्त्र घेऊन, कोणी दगड तर कोणी पेट्रोल बॉम्ब घेऊन अचानक सायंकाळी नागपूरमध्ये काही घोषणा देत हजर झाला.
गाड्या आणि घर पेटवायला सुरुवात झाली. दगडफेक झाली आणि माणसांवरही हल्ले झाले. एरवी शांत असलेल्या नागपूरकरांना दगडफेक, जाळपोळ सारख्या घटनांना पहिल्यांदाच सामोरं जावं लागलं. पण नेमकं औरंगजेब प्रकरण नागपूरमध्ये कसं पेटलं पाहूयात. औरंगजेबाची कबर सतराशे सात मध्ये बांधली गेली. मुघल सम्राट औरंगजेबाची कबर छत्रपती संभाजीनगर पासून पंचवीस किलोमीटर अंतरावर खुलदाबाद येथे आहे. इतिहासकारांच्या मते सतराशे सात मध्ये औरंगजेबाच्या मृत्यूनंतर सम्राटाच्या इच्छेनुसार त्याला खुलदाबाद येथील त्याचे आध्यात्मिक गुरु शेख जैनुद्दीन यांच्या दर्ग्याजवळ दफन करण्यात आलं. औरंगजेबाची कबर सामान्य मातीची होती, जी नंतर ब्रिटिश व्हॉइसरॉय कर्झन यांनी संगमरवरी मढवली. हे ठिकाण ऐतिहासिक आणि धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचं मानलं जातं, जिथे लोक अजूनही श्रद्धांजली वाहण्यासाठी येतात. ही औरंगजेबाची कबर हटवण्याच्या मागणीसाठी सोमवारी महाराष्ट्रात हिंदू संघटनांनी निदर्शने केली. दरम्यान नागपूरमध्ये विश्व हिंदू परिषदेनं शेणाच्या गोळ्यांनी भरलेला हिरवा कपडा जाळला. हिंदू विश्व परिषदेच्या मते ही औरंगजेबाची प्रतिकात्मक कबर होती. या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाला. नागपूरच्या महाल परिसरात सायंकाळी साडेसात वाजता हिंसाचार झाला. यानंतर दगडफेक आणि तोडफोड सुरू झाली. दंगलखोरांनी घरांवर दगडफेक केली आणि रस्त्यावर उभ्या असलेल्या डझनभर वाहनांची तोडफोड केली आणि आगही लावली. पोलिसांवरही हल्ला केला. कुऱ्हाडीच्या हल्ल्यात डीसीपी निकेतन कदम जखमी झाले.
सौ लोगों का क्राउड एक दूसरी गली से अचानक वहां पे आया. उनके पास शस्त्र थे, उनके पास पे, पेट्रोल था, उनके पास आग लगाने के लिए भी चीज़ें अवेलेबल थी, लाठियाँ थी. एक के पास वो कुल्हाड़ी थी, वो उसने आगे आके वो वार किया और मैंने हाथ आगे करने की वजह से यहाँ पे फिर एक डीप डीप इंजरी भी हुई. नागपुर में एक बड़ी कायदा और सुव्यवस्था की परिस्थिति निर्माण हुई थी. उसमें क्राउड बहुत बड़े पैमाने पे जमा हुआ था. उसके बाद पत्थरबाजी हुई, बहुत सारी गाड़ियों की भी तोड़फोड़ उसमें दिखाई दे रही है. बहुत सारे सी सी टी वी फुटेज भी हमारे पास अवेलेबल है, जिसमें कुछ असामाजिक तत्व हाथ में शस्त्र वगैरह लेके भी घूमते हुए नजर आ रहे हैं.
अखेर पोलिसांनी अश्रुधारेच्या नळकांड्या फोडल्या. त्यानंतर पुन्हा रात्री साडेदहा ते साडे अकराच्या दरम्यान जुना भंडारा रोड जवळील हंसपुरी भागात आणखीन एक संघर्ष झाला. पोलीस आयुक्त रवींद्र सिंघल यांनी सांगितलं की कोतवाली, गणेशपेठ, तहसील, लकडगंज, पाचपावली, शांतीनगर, सक्करदरा, नंदनवन, इमामवाडा, यशोधरा नगर आणि कपिल नगर यासह अकरा भागात कर्फ्यू लागू करण्यात आला. महाराष्ट्राचे मंत्री योगेश कदम यांनी मंगळवारी सांगितलं की सत्तेचाळीस जणांना ताब्यात घेतलंय.
बारा ते चौदा पोलीस कर्मचारी जखमी झालेत. हिंसाचाराच्या कारणांचा शोध घेतला जात आहे. मुंबईतील मुस्लिम बहुल भागातही सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आली आहे. याशिवाय पोलीस बंदोबस्तही वाढवण्यात आलाय. या सगळ्या घटनेनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रात्री उशिरा कॅबिनेट मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासोबत बैठक घेतली. यानंतर बावनकुळे नागपूरला रवाना झाले. मुख्यमंत्र्यांनी त्यांना घटनेचा अहवाल सादर करण्यास सांगितले. बावनकुळे हे नागपूरचे पालकमंत्री, फडणवीस हे नागपूर दक्षिण आणि पश्चिम मतदारसंघाचे आमदार देखील आहेत. फडणवीसांनी याच संदर्भात अधिवेशनात निवेदन दिलं. हिंसाचारानंतर छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद येथील औरंगजेबाच्या थडग्यावर सुरक्षा वाढवण्यात आली. एस पी म्हणाले, जिल्ह्यात एक कंपनी आणि एस आर पी एफच्या दोन प्लाटून तैनात करण्यात आल्यात. संवेदनशील भागात पोलीस मार्च करत आहेत. ही सगळी सुरक्षा नागपूरमध्ये करण्यात आली. आता पाहूयात राजकारणी या सगळ्या प्रकरणावर नेमकं काय म्हणतायत. ही सगळी घटना एका योजनेनुसार झालीय. हा हिंसाचार योजनापूर्वक करण्यात आलाय. हे विधान चक्क उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलंय. तर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते संजय राऊत म्हणालेत, नागपुरात हिंसाचार होण्याचं कोणतंही कारण नाही. हे ते ठिकाण आहे जिथे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मुख्यालय आहे. हा देवेंद्र फडणवीस यांचाही मतदारसंघ आहे. हिंदूंना घाबरवण्याचा, त्यांच्याच लोकांना त्यांच्यावर हल्ला करायला लावण्याचा आणि नंतर त्यांना दंगलीस प्रवृत्त करण्याचा हा एक नवीन प्रकार आहे. एम I एमचे राष्ट्रीय प्रवक्ते वारिस पठाण यावर म्हणतात, भाजपचे काही लोक सतत द्वेष पसरवत आहेत. असे मुद्दे उपस्थित करून जनतेचे लक्ष खऱ्या समस्यांपासून विचलित केले जात आहे. बहुजन समाज पक्षाच्या प्रमुख मायावती यांनीही यावर मत व्यक्त केले. त्या म्हणाल्या, महाराष्ट्रात कोणाच्याही कबरीचं नुकसान करणं योग्य नाही, कारण ते परस्पर बंधुत्व बिघडवतं. आता पाहूयात औरंगजेबावरील वाद नेमका कसा सुरू झाला. सपा आमदार म्हणाले, औरंगजेब क्रूर शासक नव्हता. संपूर्ण वाद महाराष्ट्रातील सपा आमदार अबू आझमी यांच्या विधानानं सुरू झाला. तीन मार्चला ते म्हणाले, आम्हाला चुकीचा इतिहास शिकवला जातो. औरंगजेबानं अनेक मंदिरे बांधली. मी त्याला क्रूर शासक मानत नाही. जर कोणी म्हणत असेल की ही लढाई हिंदू आणि मुस्लिमांबद्दल होती तर मी त्या विधानावर विश्वास ठेवत नाही. आझमी यांनी शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांविरुद्ध अपमानास्पद टिप्पणी केल्याचा आरोप करण्यात आला. आझमी यांनी चार मार्च रोजी आपले विधान मागं घेतलं. ते म्हणाले, माझ्या शब्दांचा विपर्यास करण्यात आलाय. तरीही जर माझ्या शब्दांमुळे कोणी दुखावले असेल तर मी माझं विधान मागे घेतो. आझमी यांना संपूर्ण अर्थसंकल्पीय अधिवेशनात निलंबित करण्यात आलं. महाराष्ट्रात विधानसभेचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होतं. अबू आझमींना यानंतर संपूर्ण हंगामासाठी निलंबित करण्यात आलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत त्यांच्या विधानाचा निषेध केला. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, आझमींवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा.
हे प्रकरण इथंच थांबलं नाही. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनीही उत्तर प्रदेश विधानसभेत अर्थसंकल्पीय अधिवेशनादरम्यान आझमी यांच्या विधानावर टीका केली. ते म्हणाले, भारताच्या श्रद्धेला पायदळी तुडवणाऱ्याचे गौरव करणाऱ्या सदस्याला सपामधून काढून टाकलं पाहिजे. अबू आझमीला इथे बोलवा, अशा लोकांवर उपचार करण्यास उत्तर प्रदेश उशीर करत नाही. वाढत्या वादाच्या पार्श्वभूमीवर छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आणि सातारा येथील भाजप खासदार उदयनराजे भोसले यांनी औरंगजेबाची कबर पाडण्याची मागणी केली. ते म्हणाले, एक जेसीबी मशीन पाठवा आणि त्याची कबर पाडा, तो चोर आणि दरोडेखोर होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही या मागणीला पाठिंबा दिलाय. तेलंगणाचे भाजप आमदार टी राजा सिंह यांनीही कबर हटवण्याची मागणी केली. त्यांनी केंद्रीय मंत्री गजेंद्र सिंह शेखावत यांना पत्र लिहून कबरीच्या देखभालीसाठी झालेल्या खर्चाची माहिती मागवली. राजाने म्हटलंय की आपल्या संस्कृतीला दडपणाऱ्या व्यक्तीच्या कबरीवर करदात्यांच्या पैशातून एकही रुपया खर्च करू नये. दुसरीकडे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी या गंभीर वादावरून भाजप नेत्यांवर निशाणा साधलाय. ते म्हणाले, औरंगजेबाची कबर ही मराठ्यांच्या शौर्याचं स्मारक आहे. हे येणाऱ्या पिढ्यांना सांगेल की शिवाजी महाराज आणि मराठा सैनिक या आक्रमकांशी कसे लढले. औरंगजेब कबर वादाच्या पार्श्वभूमीवर माजी काँग्रेस नेते आचार्य प्रमोद कृष्णम म्हणाले की ही कबर फोडणं तालिबानांचं काम आहे. भारताची संस्कृती मृतांशी लढण्याची नाही. राजकारणी जेव्हा या सगळ्या घटनेवर एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत होते तेव्हा ही सगळी बाहेरची माणसं होती. हा सगळा एकच गट होता. महाल परिसरात आल्यानंतर त्यांनी घरं टार्गेट करून दगडफेक केली. आमच्या घरांवर दगडफेक केली. बाहेर उभ्या असलेल्या गाड्यांची तोडफोड केली. दोनशे ते दोनशे पन्नास लोकांचा जमाव होता. त्यांच्यातल्या एकाचाही चेहरा ओळखीचा नव्हता. आमच्यासोबत आमचे सहकारीही जखमी झालेत. या जमावानं प्लॅनिंग करून हा हल्ला केला आणि आठ गाड्यांची तोडफोडही केली. या जमावातील लोकांनी तोंडाला मास्क लावलं होतं. त्यांच्याकडे पेट्रोल बॉम्ब सुद्धा होते, असा खुलासा एका स्थानिक नागरिकानं केलाय. त्यामुळे खरंच ही घटना पूर्वनियोजित होती का की कोणता राजकीय कट होता याबद्दल साशंकता निर्माण झाली आहे. मात्र ही साशंकता सत्ताधाऱ्यांच्या अपयशाकडे बोट दाखवतीये का असा सवालही आता निर्माण झालाय. मंडळी, इतिहास हा त्यातून शिकण्यासाठी असतो, त्यातून शिकून उज्ज्वल भविष्य निर्माण करायचं असतं. अनेक जाती धर्माचे लोक आपल्या देशात भारतीय या नागरिकत्वाखाली राहतात. भारतीय संविधान कोणताही भेदभाव कोणासोबतही करत नाही. विविधतेत एकता हा आपल्या देशाचा मूलमंत्र आहे. धर्म, जात, भाषा या भिन्नतेच्या पलीकडे जाऊन आपल्याला बंधुभाव जोपासता आला पाहिजे, हीच आपली संस्कृती आहे. शेवटी नागपूर सारख्या प्रबुद्ध शहरानं या संकटातून शिकून भविष्यातील शांतता आणि सलोख्यासाठी एकत्र येऊन प्रयत्न करावेत हीच अपेक्षा. बाकी या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे नक्की कळवा.